Good evening friend, Shubhada ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत, 7 वाजलेत. आम्ही बाहेर पडलेलो आहेत दोघंजण. हे माझी वाटच बघत बसले होते मी, मुलीकडनं कधी येतील. हे काय ऐकलेच नाही. आम्हाला जायचं शेगावला, तर मला जर्किन किंवा स्वेटर घ्यायचा होता. मी नको म्हटलं. रस्त्याने खूप गर्दी होती. हे बघा ट्रॅफिक, खूप गर्दी होती रस्त्याने. ह्यांनी काय ऐकलेच नाही. तसंच मग मी गेलेली आहे. अजून संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता, आल्यानंतर बघू म्हटलं. हे बघा मित्रमैत्रिणींनो, आत्ता आम्ही बाहेर जाऊन आलेलो आहेत आणि इकडे लावते मी कुकर. उशीर झाला स्वयंपाकाला, आज आहे चतुर्थी बघा. आणि उद्या आहे गुरुवार, आज बुधवार आहे तर उद्या गुरुवार आहे. तर उद्या पूजेसाठी मी सगळं सामान आणलेलं आहे. मागच्या 2 गुरुवारीसुद्धा माझी पूजा मला करणं काही जमलं नाही, तर म्हटलं चला आता उद्या पूजा करायची आहे सकाळी गुरुवारची. आणि उद्या तिसरा गुरुवार आहे आणि उद्याच नेमकं निघायचे शेगावला. रात्रीची 10ची ट्रेन आहे, त्याच्यामुळेच गडबड चाललेली. आत्ता जरा बाहेर जाऊन आले, तर आता कुकर लावते. आज उपास आहे, गडबड गडबड सगळी. आणि मुलीकडे यायला मला वाजले होते 6:30 वाजले होते. चला असो, चला लावते आता मी कुकर. आपलं काही रडगाणं संपणार नाही आहे, हे असंच आपलं चालू राहणार आहे. आता टमॅटोचं वरण करते, आमटी करते टमॅटोची, म्हणजे टमॅटो घालून आमटी. थंडी तर वाढतच चालली, आज पण थंडी भरपूर आहे. थंडी आहे शेगावला तर भरपूर थंडी आहे म्हणतात, म्हणून ह्यांचं चाललेलं आहे की तुला जर्किन घेऊ जर्किन घेऊ. म्हटलं जाऊ दे, तुमचं आहे ना, पण ते काय ऐकलेच नाही. तुला स्वेटर नाही आहे, स्वेटर नाही म्हणून बळबळ नेलं. आता सगळीकडेच थंडी वाढलेली आहे, शेगावला तर भरपूर थंडी म्हणतात. पाहूया आता आता भाजी पटकी जट होणार आहे. आता कोबीचीच भाजी करणार आहे, लवकर होऊन जाईल. आज उपवास आहे, चतुर्थी. बघू दोन आतमध्ये खोबरं आहे थोडं, जमलं तर मोदक करेन 5 अगदी मोजके. दळण पण आणायचं होतं, काल टाकलेलं दळण आज आणलं येता येता. अशी सगळी गडबड असते बघा. दूध तापायचं एकीकडे. हे उद्यासाठी आणलेली फुलं ते मी फ्रीजमध्ये ठेवून टाकते. सगळं जागच्या जागी ठेवल्याशिवाय होत नाही. दूध तापवते. हे बघा, मी इथं खोबरं थोडंसं आहे ते खिसून घेतलेलं आहे. म्हणजे थोडे 4-5 तरी हे करूया, मोदक 5 तरी करते चतुर्थी निमित्तानं. चला तर मी गूळ पण बारीक किसलेल्या खोबऱ्यामध्ये गूळ पण ना किसून घेते. खूप दिवस झाले मोदक काही होतच नाही नैवेद्य दाखवणं गणपतीला. चला आता आणायचं आता आहे खोबरं, 5च मोदक मोजके करणार आहे. पहिला पार्लरवरनं आल्यानंतर मी मोदक करायची, आता बघा होत नाही. गूळ घेतलेला आहे थोडा.
या छोट्याशा कढईमध्ये मी करते, जरा मिक्स करून घेणार आहे. तूप घालून तूप टाकते याच्यामध्ये. थोडंसं तूप टाकलेलं आहे, एकजीव करून घेते. या छोट्याशा कढईमध्ये करायला लागली मी. एकीकडे भाजी आहे चालू, भाजी टाकलेली आहे कोबीची, ती पण होत आली आता भाजी. तुम्हाला दाखवते सारण कशी झटकीपट केलेलं आहे मोदकाचं सारण, गूळ खोबरं. हे बघा अशा प्रकारे सारण केलं आहे. त्याच्यामध्ये थोडी वेलची पावडर टाकते आणि करते मोदक. आणि ही पण भाजी होत आली बघा आता कोबीची भाजी. बघा अशा प्रकारे कोबीची भाजी झाली. आता दुधामध्ये कणिक तिंबून घेते 5 मोदकाची.
दूध गरम आहे, दुधामध्ये तिंबून घेते म्हटलं. मोदक करते पाच आहे खोबरं म्हटलं आणायचा. आज चतुर्थी पण आहे, कधीच नैवेद्य दाखवणं होत नाही, किती दिवस झाले. चला आता आहे वेळ, भाजी होईपर्यंत नाही का 5 मोदकाला किती वेळ लागतो, करून ठेवते आणि लगेच आमटी टाकते. गरम आहे ना दूध आहे गरम. हे बघा फायनली मी आता मोदक हे करून घेतलेत. साधे म्हणजे दुधात कणकेचे केलेले, दुधात तिंबून 5 मोदक आणि हे गजानन महाराजांसाठी एक मोठा केलेले आहे. असे 6 मोदक केले. तर आता मी तळून घेते. इकडे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकते आणि तळून घेते. आपली वेडीवाकडी सेवा, चला देव आपला गोड मानून घेत असतो, मनापासून केलेली असती, त्याच्यामुळे अशा प्रकारे गडबड गडबड करून कढई तापली, गरम झालेली आहे कढई, तेल पण तापलेलंच आहे. 2 मिनटं थांबते, तेल तापायला काही वेळ नाही लागणार, पटदिशी तेल तापतायचं आहे. हे बघा तापलेलं आहे तेल. आता हे सगळे तळून घेते आणि नैवेद्य दाखवते. आज चंद्रोदय कितीचा आहे माहीत नाही आहे. बघा तेल तापले ना, अशा प्रकारे हे मोदक बारीक करते, नाही तर करपायचे. बघा तुम्ही बघू शकता, साधे सिंपल कणकेचे मोदक. मी नेहमी कणकेचेच करते, मैद्याचे नाही करत, पोटालाही पण बरं पडतं. माझ्या मुलींना तळलेले मोदक फार आवडतात, ह्यांना पण आवडतात मिस्टरांना तळलेले मोदक. त्याच्यामुळे मी आज 5 का होईना म्हणलं चला मोदक करून घेऊ आणि तेवढंच नैवेद्य पण होऊन जाईल.
चला तर मग अशा प्रकारे आज मी हे मोदक आता तळून लगेच दाखवणार आहे. असंच आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.